घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
कोकणातील जागृत व प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव कुणकेश्वर चरणी पहिल्या सोमवारी असंख्य शिवभक्त नतमस्तक झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह विविध ठिकाणाहून शिवभक्त श्री कुणकेश्वराच्या दर्शनासाठी सकाळपासून डेरे दाखल झाले होते. सकाळपासून भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पहिल्या सोमवारी प्रथम पूजेचा मान मालवण येथील प्रसिद्ध उद्योजक सुरेश नेरुरकर आणि कुडाळ येथील प्रसिद्ध उद्योजक आनंद शिरवळकर यांना मिळाला. आनंद शिरवळकर व पत्नी तथा कुडाळ नगराध्यक्षा सौ शिरवळकर यांनी विधिवत पूजा केली. सुरेश नेरुरकर यांच्यासह त्यांचे कुटुंब पूजेसाठी उपस्थित होते. नेरुरकर कुटुंबियांनी विधिवत पूजा केली. त्यानंतर सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी उपस्थिती दर्शविली. या निमित्ताने भाविकांना दर्शन सुलभ व्हावे यासाठी चोख व्यवस्था श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आली होती. ST प्रशासनाकडून स्पेशल गाड्या सोडण्यात आल्या होत्या. पोलीस बंदोबस्त व पार्किंग सुविधा ठेवण्यात आली होती. श्री कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव उत्साहात पार पडला. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. पाहुयात.
श्रावण मासी उत्सव चाले चाले तुझ्या दरबारी. श्रावण मासी उत्सव चाले कुणकेश्वरी सुंदर नगरी, सुंदर नगरी. आई भवानी प्रसन्न झाली, झाली योगेश्वरी. भैरव मंडलिक नारायण गणपती गाई. खरोखर या शिवशंभूची मनोभावे सेवा, या कुणकेश्वर देवाची भक्तिभावे अशी सेवा करतात म्हणून म्हणतोय बघा. नित्य मनाने सेवा करती, नित्य मनाने सेवा करती, कधीच भेदभाव करी. नित्य मनाने सेवा करती. कुणकेश्वरी सुंदर नगरी.
आई भवानी प्रसन्न झाली, झाली योगेश्वरी. भैरव मंडलिक नारायण गणपती.
No.1 Nirdhar News, श्री क्षेत्र कुणकेश्वर.